भाग्यश्री, कशाची भाजी बनवायची आज?
आज मस्त घासाची भाजी बनवायची. हिरवीगार घासाची भाजी आहे ना ही.
आणि कवळीच भाजी आहे नी?
हो, कवळीच लागते आपल्याला भाजीसाठी.
आणि भाग्यश्री, ह्या भाजीचे आयुर्वेदिक फायदे काय आहेत बरं?
अहो, ह्या भाजीचे आयुर्वेदिक फायदे भरपूर आहेत. आता पावसाळ्याचे दिवस सुरू झालेत ना, तर आपल्या लहान लेकरांना सर्दी होती, कफ होतो, खोकला येतो, तर ह्या भाजीनी ते होत नाही.
हो. मंडळी, ही घासाची भाजी आहे आणि ही घासाची भाजी ना फार उष्ण असते बरं का. ही भाजी जास्तीत जास्त तुम्ही ना पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये खात जा.
आणि खायला ही मेथीच्या भाजीसारखीच लागती, चवदार, सेम मेथीच्या भाजीचीच टेस्ट येते या भाजीला.
मंडळी, आपले लहान मुलं शाळेत जातात ना, तर शाळेमध्ये आता भरपूर मुलांना सर्दी, खोकला, कफ आणि आपण भरपूर दवाखाने करतो लहान मुलांना, पण फरक पडतो कधी नाही पडत. तर तुम्ही काय करत जा, ही घासाची भाजी नेहमी लहान मुलांना खाण्यासाठी देत जा. ही भाजी गरम असते म्हणून ह्या भाजीने आपली सर्दी, खोकला आणि कफ नष्ट होतो. भाग्यश्री, खूप छान लागते ना भाजी खाण्यासाठी?
हो, खूप छान लागते, चवदार लागते, तोंडाला चवच येते या भाजीनी.
भाजी खुडायला पण भाग्यश्री टाइम लागतो ना ही?
हो, याचे फक्त शेंडे शेंडे घ्यावं लागतात ना, त्याच्यामुळे टाइम लागतो भाजी घ्यायला.
आता भरपूर झाली ना भाजी?
हो.
भाग्यश्री, मिरच्या घ्यायच्या आहे.
हो, भाजी झाली खुडून, आता भाजीला हिरव्या मिरच्या घेऊ ना.
मंडळी, भाग्यश्रीने शेतामध्ये सर्व भाजीपाला केलेला आहे. आता मिरच्याला तर भरपूर भाव आहे बरं का. बरं का भाग्यश्री, मिरच्या खूप महाग आहेत बाजारामध्ये. हा
हो, भरपूर महाग झाले आता.
भाग्यश्री, चूल पेटून घेतली मी
आले आले.
आणि चुलीला तर खूप जाळ लागलाय भाग्यश्री.
हो, ते सरपण पेटन ना मग. भाजी एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहेत आपण. आता चूल पण पेटून घेतलेली आहे. लसूण घेतलाय फोडणीसाठी, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मुगाची डाळ भिजून घेतली, मीठ घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि फोडणीसाठी लसूण घेतलेला आहे. आणि आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट पण घेतलेला आहे. सगळ्यात अगोदर आता कढई चुलीवर ठेवून घेऊ. भाजीला मिरच्या तुम्ही ठेचून टाकले तरी चालन, मी चिरूनच टाकू राहिले.
भाग्यश्री, मी तर खूप वाट बघतोय बरं का भाजी व्हायची.
हो, पटकन होईन की पाचच मिनिटात होती भाजी. भाजी कधी पण आपल्याला अशी झटकून घ्यायची धुवायच्या अगोदर. आपण दोन पाण्याने घेतली आता धुवून. चुलीला चांगला जाळ लागलाय, पण आता कढई चुलीवर ठेवू.
आता तेल टाकून घेऊ भाजीसाठी. तेल गरम झालंय, लसूण टाकून घेऊ. लसूण चांगला तळलाय. मिरच्या मिरच्या ठेचून टाकलं तरी चालतं बरं का. आपण मेथीची भाजी कशी बनवतो तशी भाजी केली तरी चालते. मिरच्या पण चांगल्या तळल्यात. आता आपण भाजी टाकून घेऊ. चांगली परतून घ्यायची भाजी. चांगली तेलात परतून झाली. आपण आता भिजून घेतलेली डाळ टाकून घेऊ. मुगाची डाळ घेतलेली भिजून. भाजीला मीठ टाकून घेऊ.
भाग्यश्री, भाजीचा खूप छान वास आलाय बरं का.
हो, छान लागते तशी खायला. आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही भाजीमध्ये. हे मिठाचंच पाणी सुटणार आहे आणि ह्याच पाण्यामध्ये आपली भाजी पण छान शिजून निघणार आहे. बघू शकता किती मस्त मिठाचं पाणी सुटायला लागलंय. कधी पण अशा रानभाज्या अंगच्या पाण्यात शिजून घ्यायच्या, म्हणजे अजिबात वरून पाणी नाही टाकीत जायचं. मिठाचं पाणी बरोबर सुटतं भाजीला.
मंडळी, ही भाजी आहे ना प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी बनवली जाते ना, हो ना भाग्यश्री?
हो, घरोघरी घास असतो, त्याच्यामुळे घरोघरी बनवली जाते. ज्यांना आवडते ते भरपूर खातं भाजी बनवून. भाजी मस्त शिजली. आता आपण हे शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ. मस्त भाजी तयार झालेली आहे आपली आता खाण्यासाठी. खमंग वास सुटलाय भाजीचा.
भाग्यश्री, तयार झाली भाजी वाटतं आपली ना?
हो, खाण्यासाठी तयार झाली भाजी आता. मस्त शिजली.
हम्म.
वास किती मस्त घमघम सुटलाय भाजीचा. आपली भाजी तयार झाली खाण्यासाठी. तुम्ही आपल्या भाजीची चव घेऊन पहा.
हो
आपण कढई पण खाली उतरून घेऊ बरं का. आता तुम्ही चव घेऊन पहा आपल्या भाजीची.
हो. मंडळी, आता भाग्यश्रीने भाजी बनवलेली आहे आणि ही आहे घासाची भाजी. तर तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आठवणीने जेवायला या. वा वा मंडळी, खूप म्हणजे खूप छान भाजी झाली बरं का.
मिठाला चवदार झाली का?
हो, खूप छान. मिठाला त्याला आहे ना एकदम छान झाली.
एकदम सोप्या पद्धतीने बनवली.
हम्म. भाग्यश्री, ही भाजी चवदार का बरं लागते माहिती आहे का? तू लसूण मिरच्या एवढ्याच याच्यामध्ये भाजी बनवतो ना आपण, त्याच्यामुळेच भाजी खूप छान झाली बरं का.
हो,
मंडळी, ही भाजी तुम्हाला सहज उपलब्ध होईल बरं का. तुमचे पाहुणे असतील, बरेच शेतकरी तुमचे पाहुणे असतील, तुम्ही शहरामध्ये जरी राहत असाल ना, तुम्ही गावी येता फिरायला येता, आता आमच्या साईबाबांच्या शिर्डीला जरी आले ना तुम्ही, साईबाबांच्या शिर्डीमध्ये येता येता तुम्हाला शा रस्त्याने चालत असताना जी शेती असते ना आजूबाजूला, तिथेही भरपूर तुम्हाला घासाची भाजी उपलब्ध होईल. तुम्ही एकदा तरी ही भाजी घेऊन घरी जा, अवश्य बनवा. कवळी न्या, मोठी न्या, ही भाजी खूप छान लागते खाण्यासाठी. तर मंडळी, मी तुम्हाला विनंती करतो, ही भाजी नक्की बनवा बरं का. आणि ही भाजी कोणी कोणी खाल्लेली आहे ना आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मंडळी, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओला लाईक करा, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं गावची चव यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, आपण अशाच एका आयुर्वेदिक भाजीमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.